काटकोन आहे, हा काटकोन आहे ना, या काटकोनामध्ये एकूण लघुकोनांची संख्या किती आहे ते आपल्याला शोधायचं आहे. काही फरक करायचा नाही, तसेच नंबर क्रमांक द्या आपण 1 2 3 4 5 6. किती आली माझ्या सर्वांची बेरीज? 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6, 6 आणि 1 7, 5 आणि 2 7, 4 आणि 3 7, म्हणजे किती आली? 21. ह्या कोणाची संख्या किती झाली याच्यात? 21. आणि एक काटकोन आहे म्हणून लघुकोनांची संख्या बरोबर 21 वजा 1 बरोबर 20. एक वजा काय केलं आपण? हा एक काटकोन आहे, आपल्याला विचारलं लघुकोन. अशा रीतीने यामध्ये लघुकोनाची संख्या 20 आहे. खालील आकृतीचे निरीक्षण करा आणि त्यातील लघुकोनांची संख्या किती हे शोधा आणि मला उत्तर कॉमेंट्स बॉक्समध्ये पाठवून द्या.